मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी या तिथीला चंपाषष्ठी असे म्हणतात. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला जेजुरी येथे खंडोबा अर्थात मार्तंड भैरवाचे नवरात्रीप्रमाणे षडरात्रोत्सव सुरू होतो आणि याची सांगता होण्याचा दिवस म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी अर्थात चंपाषष्ठी. मणी आणि मल्ल या दोन दैत्यांचा पराभव करून खंडोबाने लोकांना संकटातून मुक्त केले तो हा दिवस, म्हणून मल्हारी मार्तंड भैरवाचा षडरात्रोत्सव हा उत्सव करतात. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्ठीपर्यंत हे चंपाषष्ठीचे 6 दिवसांचे उत्सवात साजरे करण्याचे नवरात्रीप्रमाणे व्रत असते. जेजुरीला हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. मल्हारी मार्तंड भैरव अर्थात खंडोबा हे बहुतांश महाराष्ट्रवासियांचं कुलदैवत आहे. घरोघरी नवरात्रोत्सवाप्रमाणे खंडोबाचा कुळाचार केला जातो. घरोघरी आपल्या कुळाचाराप्रमाणे पूजेत सुघट व देवांचे टाक त्यांची पूजा केली जाते. नवरात्राप्रमाणेच रोज फुलांच्या माळा वाढवत घटावर लावल्या जातात. या षडरात्रोत्सवादरम्यान 6 दिवस अखंड नंदादीप तेवत ठेवला जातो. जेजुरीप्रमाणेच खंडोबाच्या अन्न देवळातही खंडोबाचा हा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी घटस्थापना करून नंदादीप प्रज्वलन केले जाते. यासह या 6 दिवसांच्या काळात मार्तंड भैरवाचे मल्हारी महात्म्य याचा पाठ केला जातो. नवरात्रीप्रमाणे याही उत्सवात उपवास करून एकाच वेळी जेवण केले जाते. याला एकभुक्त व्रत असे म्हणतात. खंडोबा हा भगवान शंकराचा अवतार आहे. या काळात दररोज शिवलिंगाचे दर्शन घ्यावे. आपल्या घरी अन्नदान करावे. याला वाघ्या मुरळीला भोजन असेही म्हटले जाते. चंपाषष्ठीला वांग्याचे भरीत आणि भाकरीचा नैवेद्य करून देवाला दाखविला जातो. तसेच या नैवेद्याचा काही भाग खंडोबाचे वाहन असलेल्या कुत्र्यांना त्यांची पूजा करून अर्पण करावा. यासह खंडोबाची तळी भरून आरती करावी. घरोघरी चंपाषष्ठी निमित्त आपल्या कुळातील परंपरेप्रमाणे तळी भरली जाते. चला तर तळी भरण्यासाठी लागणारे साहित्य यासह काय तयारी करावी आणि तळी कशी भरावी हे आपण जाणून घेऊया.
चंपाषष्ठीला मल्हारी मार्तंड अर्थात खंडोबाची तळी भरली जाते. चंपाषष्ठीला तळी भरणे हा कुटुंबातील कुळाचा कुळाचार आहे. त्यामुळे चंपाषष्ठीला बहुतांश घरोघरी तळी भरतात. तळी भरण्यासाठी लागणारे साहित्य: कुळातील खंडोबा देवाचा टाक. त्याचसोबत तळी भरण्यासाठी आणखीन काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहून घेऊया. खंडोबाचा टाक हे तुम्हाला घ्यायचं आहे. त्याच्यासोबतच अन्य काही साहित्य, विड्याची पाने, खाऊची पाने ज्याला आपण म्हणतो ते तुम्ही घ्या 11, सुपाऱ्या घ्या 5, खोबरे वाटी 2, तांब्याचा कळश घ्या. कलश अगदी स्वच्छ घासून पुसून तुम्हाला पूजेसाठी वापरायचा आहे. तांब्याचा कलश एक घ्या. तांब्याचे तामण असले तर तेही स्वच्छ करून तुम्हाला तळी भरण्यासाठी त्याचा वापर करायचा आहे. तर तांब्याचे तामण तुम्ही एक घ्यायचे आहे. भंडारा म्हणजे हळद, हळदीची पूड तुम्हाला यावेळेस लागणार आहे. कुटुंबातील सदस्यांसाठी टोपी, तळी भरण्यासाठी पुरुष मंडळी मुलं लागतात त्यांच्यासाठी तुम्हाला टोपी घ्यायची आहे. त्यांना बसण्यासाठी तुम्हाला आसन घ्यायचं आहे. त्याच्यासोबतच तुम्हाला दिवा, उदबत्ती, धूप हे सर्व साहित्य पूजेसाठी तळी भरण्यासाठी वापरायचं आहे. चंपाषष्ठी देवाला कणकेचा रोडगा, वांग्याचे भाकरी, वांग्याचे भरीत आणि भाकरी, पातीचा कांदा, लसूण असा नैवेद्य अर्पण करतात. अशा प्रकारे तळी भरावी. तळी भरण्यासाठी 3, 5 किंवा 7 अशा विषम संख्येमध्ये पुरुष मंडळींनी बसावे. समोर ठेवलेले ताम्हण सर्वांनी उचलून येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट असा गजर करत 3 वेळा खाली वर करावे. त्यानंतर सर्वप्रथम एका सदस्याने, शक्यतो कुटुंब प्रमुखाने, डोक्यावरील टोपी जमिनीवर ठेवावी आणि त्यावर ताम्हण ठेवावे. देवाला भंडारा अर्पण करून प्रत्येकाच्या कपाळी भंडारा लावावा आणि पुन्हा एकदा सदानंदाचा येळकोट या गजरात ताम्हण उचलावे. शेवटी तळीचे ताम्हण सर्वांनी आपल्या मस्तकी लावावे. ताम्हण वर खाली करताना 3 वेळा वर खाली करताना सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार असा जय जयकार करावा. हे करताना खंडोबाची आरती म्हणावी.
तळी भरतेवेळी म्हणावी ही आरती. आता ही खंडोबा महाराजाची आरती आहे. ही आता तुम्ही लिहून घेऊ शकता किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. अशा पद्धतीने तुम्हाला चंपाषष्ठीची पूजा करायची आहे आणि तळी भरणे म्हणजे काय आणि तळी कशी भरावी हे संपूर्ण तुम्हाला मी माहिती दिली आहे. तर ही आरती तुम्ही लिहून घ्या आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईन. तर अशा पद्धतीने तुम्ही आरती करायची आहे. व्हिडिओतली माहिती आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.